तर बेटा याच्यामध्ये लेंथ ऑफ AB आपण अगोदर खाली काढलेलं आहे. मग लेंथ ऑफ AB इथे काढूयात. अगोदर 6.4 सेमीचं लेंथ ऑफ AB काढूयात. स्केलवर 6.4 सेमी माप घ्यायचं आणि 6.4 सेमीचा लेंथ ऑफ AB काढायचा बेटा. तर हे अशा प्रकारे मी लेंथ ऑफ AB काढला, याची लांबी सांगितलेली आहे 6.4 सेमी. नंतर काय करायचं बेटा, मापकोन बी सांगितला 50 अंश आणि मापकोन ए सांगितला 70 अंश. या दोन्ही कोणाच्या मापाचा आपण काय करायचं तर कोन काढून घ्यायचा. मापकोन ए काढण्यासाठी काय करायचं, या ए या बिंदूवर कोन मापक ठेवायचा आणि कोन मापकाच्या तंतोतंत खाली आपली रेषा असली पाहिजे, लक्षात ठेवायचं. कोन मापकाची तळरेघ आपल्या रेषेच्या बरोबर वर आली पाहिजे. मग इकडून आपण शून्य मोजायला सुरुवात करायचं. आपल्या रेषेच्या वर जो शून्य आहे त्या शून्यापासून मोजायला सुरुवात करायचं. 0 10 20 30 40 50 60 70 ज्या ठिकाणी आहे 70 वर बिंदू स्थापित करायचा बाळांनो. आणि नंतर या बिंदूला आणि या ए बिंदूला जोडून घ्यायचं बेटा. एक असा किरण काढायचा ए बिंदूमधून, या बिंदूमधून जाणारा. आणि आता या किरणावर कुठेतरी आपला कोणता बिंदू असेल, ए बी सी आणि डी बिंदू असेल. या किरणावर डी बिंदू असेल कुठेतरी बघा. मग आपण तो बिंदू आपण नंतर काढूयात. मग आता मापकोन बी किती सांगितला बेटा, मापकोन बी 50 अंश सांगितलेला आहे. मग परत कोन मापक कोण ठेवायचा, बी बिंदूवर ठेवायचा आणि 50 अंशाचा कोन काढायचा बाळांनो. बी बिंदूवर कोन मापक ठेवला, तंतोतंत आपल्या खालच्या रेघेच्या वर आपली कोन मापकाची तळरेघ आली पाहिजे. हे बघा, हे इथून आपल्याला कळते तळरेघ ही बरोबर तंतोतंत वर आलेली आहे. मग 50 अंश या शून्यापासून मोजायला सुरुवात करायचं. आपल्या रेघेच्या वर जे आपल्या खालची जी रेषा आहे त्या रेषेच्या वर तळरेघ आलेली आहे आणि या तळरेघेचा जो शून्य आहे त्या शून्यापासून मोजायला सुरुवात करायचं. पूर्वी आपण इकडल्या शून्यापासून मोजलं होतं कारण या शून्याच्या खाली आपली रेष आली होती. आता या शून्याच्या खाली रेष आहे म्हणून इकडच्या शून्यापासून मोजायला सुरुवात करायचं. 0 10 20 30 40 50 इथं आहे बेटा. इथं या 50 ला मग इथं एक बिंदू स्थापित करायचा आणि या बिंदूला आणि बी बिंदूला काय करायचं बेटा, जोडून घ्यायचं. तुम्ही म्हणसाल चौकोन सांगितला होता सरांनी, त्रिकोण काढला. आपली अजून आकृती तयार झालेली नाही बेटा. फक्त आपण ह्या कोन ए काढला किती अंशाचा, कोन ए 70 अंशाचा काढला आणि कोन बी काढला आपण 50 अंशाचा. मग आता काय करायचं बेटा, बी पासून ते सी पर्यंत बीसी किती सांगितलं, 4.8 सेमी. मग आपल्याला बी बिंदूवर कंपास ठेवायचा आणि 4.8 सेंटीमीटर अंतर आपल्याला या कंपास मध्ये घ्यायचं आहे बेटा आणि 4.8 सेंटीमीटरवर चाप मारायचा आहे.
हे असं स्केलवर कंपास ठेवायचा आणि 4.8 सेमी अंतर घ्यायचं बाळांनो. अशा प्रकारे हे आपण 4.8 सेमी अंतर घेतलेलं आहे आणि 4.8 सेमी अंतर घेऊन या ठिकाणाहून आपण काय करायचं, याला चाप मारून घ्यायचा बेटा 4.8 सेंटीमीटर. म्हणजे आपला सी बिंदू कुठं आला तर या ठिकाणी सी बिंदू येईल. इथे या बिंदूला नाव द्यायचं सी नाव द्यायचं बेटा. आणि आता काय करायचं सांगितलं आपल्याला, माप कोन सी बरोबर 140 अंश सांगितला, म्हणजेच 140 अंशाचा कोन या ठिकाणाहून काढायचा आहे त्याला. मग सी बिंदूवर कोन मापक ठेवायचा, बरोबर या कोन मापकाची तळरेघ या आपल्या रेषेच्या वर आली पाहिजे, याची खबरदारी घ्यायची बेटा. आणि सी बिंदूवर कोन मापक ठेवून कोन मापकाचा मध्यबिंदू ठेवून 140 अंश. आता कोणीकडे आहे आपली खालची रेषा कोणीकडे आहे, इकडे आहे, म्हणजे इकडून मोजायला सुरुवात करायचं. 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 120, 130, 140 इकडे आहे बेटा, 140 इथं आहे. मग ह्या 140 चा जो बिंदू आहे त्या बिंदूला आणि या सी बिंदूला काय करायचं बाळांनो, जोडून घ्यायचं आहे आपणास. हा किती अंशाचा कोन झाला बेटा, हा झाला 140 अंशाचा कोन झालेला आहे. याला लिहायचं वाटल्यास 140 अंश. आता बघा बेटा, याचा अंतर सांगितलं 6.4 सेंटीमीटर, याचा अंतर सांगितलं 4.8 सेमी आणि हा कोन सांगितला 50 अंश, हा कोन सांगितला 70 अंश आणि हा कोन सांगितला 140 अंश. तर अशा प्रकारे आपण चौकोन ABC आणि या बिंदूला नाव द्यायचं डी बेटा. या वरच्या बिंदूचा आपला काही संबंध नाही, वर या ठिकाणी आपल्याला हे दोन किरण एकमेकांना छेदले आहेत, परंतु याचा काही संबंध नाही. तर आपला जो अपेक्षित चौकोन आहे तो चौकोन आहे चौकोन ABCD. अशा प्रकारे आपण या ठिकाणी चौकोन ABCD काढलेला आहे बेटा. हे बघा, ही याच आकृतीशी मिळती जुळती आकृती आलेली आहे, परंतु अशीच सेम यावं असं काही नसते. आपण एक अंदाजित काढलेली आहे की याचं 6.4 सांगितलं, हे 4.8 सांगितलं, हे 140 अंश म्हणजेच 90 अंशापेक्षा मोठं असते म्हणून असं काढलं अंदाजानं, हे 50 अंश काढला, हे 70 अंश, हे अंदाजित आकृतीत आहे. याचा आणि याचा पूर्ण संबंध यावा असं काही नसते मित्रांनो. आता पुढचा प्रश्न आहे चौकोन LMNO काढा. लेंथ ऑफ LM बरोबर आहे लेंथ ऑफ LO, म्हणजेच LM चा अंतर जेवढा आहे तेवढ्याच अंतर कशाचा आहे, LO चा आहे असं सांगितलेलं आहे. आणि हे किती आहे, 6 सेंटीमीटर आहे. आणि लेंथ ऑफ ON म्हणजेच हे लेंथ ऑफ ON बरोबर लेंथ ऑफ NM बरोबर लेंथ ऑफ NM बरोबर 4.5, म्हणजे हे आणि हे अंतर कसं आहे, समान आहे सांगितलेलं आहे. आणि लेंथ ऑफ OM बरोबर आहे 7.5 सेमी, म्हणजे एक कर्ण सांगितलंय. म्हणजेच चार बाजू सांगितल्या चौकोनाच्या आणि एक कर्ण सांगितला बेटा. तर चौकोन काढायचा आहे आपल्याला. पहिल्यांदा आपण काय करायचं या ठिकाणी LM जे सांगितलेलं आहे 7 दशमलव चिन्ह सॉरी 6 सेंटीमीटर जे सांगितलं LM, हे 6 सेंटीमीटरचं LM काढून घ्यायचं. ही कच्ची आकृती आपण काढलेली आहे, यासारखी आपण आता पक्की आकृती काढूयात, एक विशिष्ट मापाची आकृती काढूयात बेटा. अगोदर 6 सेंटीमीटरचं लेंथ ऑफ LM काढून घेऊयात. तर हे याचं माप झालं बेटा 6 सेंटीमीटर लेंथ ऑफ LM चं. आता आपल्याला काय करायचं आहे, लेंथ ऑफ LO 6 सेंटीमीटरचा काढायचा बेटा. मग LO कोणीकडे काढायचा बरं बाळांनो, कसं काढायचा, हे कशासाठी कसं काढायचं? मग आपण आता याला एक चाप मारायचा, एक कंस काढायचा, म्हणजेच कोणीकडे येऊ शकतो. 6 सेंटीमीटर सांगितला, इकडे येऊ शकते, इकडे येऊ शकते, कोणीकडे येऊ शकते. मग आपण 6 सेंटीमीटर अंतर घेऊन काय करायचं, स्केलमध्ये अंतर घ्यायचं 6 सेंटीमीटर आणि 6 सेंटीमीटरचा चाप मारायचा बेटा. ते अशा प्रकारे शून्यावर कंपासचं टोक ठेवायचं आणि पुढचं टोक 6 सेंटीमीटरवर घ्यायचं बरोबर, आणि 6 सेंटीमीटरवर घेऊन आपण चाप मारू शकतो. हे अंतर घेतलं बेटा 6 सेंटीमीटर आणि LO म्हणजेच L पासून O बिंदू इकडच्या बाजूला 6 सेंटीमीटर अंतरावर आहे असा याचा अर्थ होतो. मग हे L वर कंपासचं टोक ठेवला आणि इकडे हे 6 सेंटीमीटर, म्हणजे इथून एवढ्यापैकी कुठेही 6 सेंटीमीटर अंतर राहू शकते बाळांनो. कुठं आहे ते नक्की सांगता येत नाही. हे या बिंदूपासून इथपर्यंत कुठेही 6 सेंटीमीटर आहे, इकडे सुद्धा येऊ शकते, इकडे सुद्धा जाऊ शकते, परंतु इतक्या अलीकडे येणार नाही म्हणून आपण गृहीत धरून एक असा चाप मारलेला आहे. किंवा मग आपण काय करायचं, LO आणि OM सांगितला 7.5 सेंटीमीटर, म्हणजे M पासून इकडचा O बिंदू 7.5 सेंटीमीटर आहे. मग अगोदर आपण OM काढून घेऊयात. OM चं अंतर घ्यायचं 7.5 सेंटीमीटर. तर हे अंतर घेतलं आपण 7.5 सेंटीमीटर बाळांनो. मग ह्या M बिंदूवर कंपासचं टोक ठेवलं आणि दुसरं टोक या बाजूला इकडे ठेवलं, तर ह्या पूर्वीच्या चापला छेदणारा दुसरा चाप काढायचा आहे मित्रांनो. मग अशा प्रकारे आपण काढला तर हा ज्या ठिकाणी दोन्ही चाप एकमेकांना छेदले या बिंदूपासून या L बिंदूपर्यंतचं अंतर जे आहे ते 6 सेंटीमीटर आहे आणि या बिंदूपासून M बिंदूचा अंतर किती आहे बेटा, 7.5 सेंटीमीटर आहे. म्हणजेच आपणास या ठिकाणी O हा बिंदू प्राप्त झालेला आहे मित्रांनो. मग याला O नाव द्यायचं, ज्या ठिकाणी दोन्ही बिंदू परस्परांना छेदले आहेत त्याला O नाव देऊयात. आणि मग या O बिंदूला आणि L बिंदूला काय करायचं मित्रांनो, जोडून घ्यायचं आणि या दोन बिंदूला सुद्धा आपण जोडून घेऊ शकतो. म्हणजे हा चौकोनाचा कर्ण झाला बेटा, लक्षामध्ये घ्या. मग आता काय करायचंय आपल्याला, या O बिंदू पासून ON सांगितला 4.5 सेंटीमीटर आणि MN सुद्धा 4.5 सेंटीमीटर काढला बेटा, सांगितलेला आहे. मग आपण 4.5 सेंटीमीटर अंतर घेऊन काय करायचा, चाप मारायचा बाळांनो.
त्याच स्केलवर आपण त्याच कंपासने 4.5 सेंटीमीटरचं अंतर घ्यायचं आणि या ठिकाणी चाप मारायचा बेटा. हे 4.5 सेंटीमीटर अंतर आहे मित्रांनो. मग या एम बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं आणि 4.5 सेंटीमीटरचा आपण काय करायचं, इकडं चाप मारायचा मित्रांनो. आणि नंतर हे ओ पासून ते एन पर्यंतचं अंतर सुद्धा, हे एम एन अंतर आहे आणि ओ एन सुद्धा किती आहे, 4.5 सेंटीमीटर. मग या चापला छेदणारा दुसरा चाप मारायचा, ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं आणि या चापला छेदणारा दुसरा चाप मारून घ्यायचा मित्रांनो. आता या ठिकाणी दोन्ही बिंदूपासूनचं अंतर ओ पासून ते एन पर्यंतचं अंतरही 4.5 सेंटीमीटर आहे आणि या एन पासून ते एम पर्यंतचं अंतर सुद्धा किती आहे बेटा, 4.5 सेमी आहे. मग या दोन्ही बिंदूला काय करायचं, आपण जोडून घ्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण याला जोडून घेऊ शकतो वाटल्यास आणि या दोन बिंदूला असं जोडून घ्यायचं बेटा. तर अशा प्रकारे आपला चौकोन LMN या बिंदूला नाव द्यायचं एन आणि LMNO तयार झालेला आहे. मग याचं अंतर किती, 6 सेंटीमीटर आहे बेटा. हे अंतर किती आहे, 4.5 सेमी अंतर आहे. मग हे 4.5 सेमी अंतर दिलं आणि हे अंतर सुद्धा किती आहे, 4.5 सेमी आहे. हे प्रत्येक बाजूचं अंतर जेवढं सांगितलेलं आहे तेवढं अंतर आपण लिहून काढायचं. हे अंतर सांगितलं 7.5 सेमी आणि हे अंतर सांगितलेलं आहे 6 सेमी सांगितलेलं आहे बेटा. हे म्हणजे विशिष्ट मापाचा आपण चौकोन या ठिकाणी काढलेला आहे. पहिल्यांदा ही बाजू काढली आणि नंतर ही बाजू काढून या बाजूला एक 6 सेंटीमीटरचा चाप मारला आणि इथून 7.5 सेंटीमीटरचा चाप मारला. दोन्ही चाप ज्या ठिकाणी छेदले या बिंदूपासून म्हणजेच LO चं अंतर 6 सेंटीमीटर आणि OM चं अंतर किती आहे, 7.5 सेंटीमीटर जे आपल्याला सांगितलेलं आहे. नंतर मग M पासून ते N पर्यंतचं अंतर 4.5 सेंटीमीटर आहे, इकडे एक चाप मारला आणि यापासून ते या बिंदूपासून तो O पासून ते N पर्यंतचं अंतर सुद्धा 4.5 सेंटीमीटर सांगितलेलं आहे. मग इथून दुसरा चाप मारला आणि परत दोन चाप या ठिकाणी छेदले, तिथे आपण N बिंदू स्थापित केला. अशा प्रकारे आपण चौकोन LMNO काढलेला आहे. अतिशय सोपी बाब आहे. दिलेल्या विशिष्ट माहितीच्या आधारे चौकोन कसे काढायचे हे आपण सराव संच 8.1 मध्ये या 4 उदाहरणांद्वारे शिकलेला आहे. या व्हिडिओमध्ये 2 उदाहरण सोडवले आणि पूर्वीच्या व्हिडिओमध्ये 2 उदाहरणं सोडवले बेटा. तर अशा प्रकारे आपण या सर्व गणितांचा अभ्यास करू शकता व चौकोनाची रचना कशी करायची हे आपण शिकून घेऊ शकता बेटा. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ समजला असल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक कमेंट सुद्धा अवश्य करा मुलांनो. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.